महाराष्ट्रामध्ये सोमवारी मतदानाचा शेवटचा टप्पा पार पडणार आहे. 13 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. सोमवारी महाराष्ट्रामध्ये शेवटचा म्हणजेच पाचवा टप्पा पार पडणार आहे. 13 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. प्रशासनाची संपूर्ण तयारी झालेली आहे. तर या मतदान संदर्भात अधिकची माहिती घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबईतील उत्तर मुंबई, दक्षिण मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई. मुंबईतील 6 मतदारसंघांसह धुळे, ठाणे, भिवंडी, कल्याण या ठिकाणी मतदान होणार आहे. तसेच नाशिक, दिंडोरी आणि पालघर या ठिकाणी देखील मतदान होणार आहे. राज्यातील 13 मतदारसंघामध्ये 20 मेला मतदान होत आहे.